अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करीत आहोत. दुसरा अभंग जो आहे हरिपाठाचा तो आपण बघणार आहोत. पहिल्या अभंगातच पूर्ण हरिपाठाचं सार हे माऊलींनी सांगितलंय की देवाची येतवारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधली. एकदा का तुम्ही या देवाच्या दारात पोचलात की मुक्ती आहे, पुन्हा जन्म मरण हा फेरा नाही. आपल्या शरीरामध्ये 7 चक्र आहे असं आपल्याला अध्यात्म सांगत असतं. ही आतली शिडी आहे परमात्म्यापर्यंत पोहोचण्याची. पहिल्या चक्र जे आहे ते मूलाधार चक्र जे बेंबीपाशी आहे आणि तिथून सहस्त्राधार चक्र हे आपल्या शिरापाशी आहे. ते तिथून जो प्रवास सुरू होतो तो मूलाधारापासून सुरू होतो. जेव्हा साधना होत जाते तेव्हा मूलाधार चक्र जेव्हा जागृतीत येतं तेव्हा स्त्री असेल तर स्त्री दिसते, पुरुष असेल तर पुरुष दिसतो. स्त्री पुरुष हा भेद मूलाधार चक्रामध्ये जेव्हा सुरुवात असते तेव्हा दिसतो. पण जेव्हा साधना जशी जशी पुढे होते तशी स्वाधिष्ठान चक्र जे असतं ते जागृत होतं तेव्हा देह दिसत नाही, मन दिसतं. म्हणजे देह हा सूक्ष्म सूक्ष्म होत जातो. नंतर मणिपूर चक्राकडे वळल्यानंतर स्त्री पुरुष मन हे नाहीसं होऊन आत्मा जो आहे प्रत्येक ठिकाणी भरलेला तो दिसायला लागतो. अनाहत चक्र जागृत झाल्यानंतर हृदय दिसतं. हृदयामध्ये जे प्रेम आहे परमेश्वराचं ते दिसायला लागतं. म्हणजे ही परमात्म्याची एक छोटीशी झलकच असते, ती दिसायला लागते. नंतर विशुद्ध चक्र जेव्हा जागृत होतो तेव्हा आतमध्ये जो परमात्म्याचा प्रकाश भरला आहे तो प्रकाश दिसायला लागतो. पण मधूनच अंधाराचाही अनुभव येतो. नंतर आज्ञाचक्र जेव्हा जागृत होतं तेव्हा हा प्रकाश स्थिर हा होतो. तरीही मधून मधून अंधार हा होतच असतो. पण जेव्हा माणूस सहस्त्राधार चक्रापर्यंत पोहोचतो तेव्हा मात्र भौतिक संसार जो आहे तो लुप्त होतो आणि परमात्मा दिसायला लागतो. आणि हरिपाठाचं हेच मूळ आहे. पण हे चक्र जागृत होण्यासाठी, ही शिडी चढण्यासाठी पहिली पायरी काय आहे तर ती मुखाने नाम आहे. माऊलींनी आपल्याला हरिपाठ दिलाय तो सोपा करूनच, तसा तो सोपा नाही, पण नाम घेणं हे तर आपल्या हातात आहे ना, म्हणून सद्गुरूंनी दिलेलं नाम घ्या असं माऊलींचं सांगणं आहे. दुसरा अभंग हरिपाठाचा असा आहे, चहुवेदी जाण साही शास्त्र कारण, अठराही पुराणे हरिसी गाती, मंथुनी नवनीता तैसे तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू, एक हरिआत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मन. माऊली असं म्हणतात, चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. आपल्याकडे वेदवाङ्मय पुराण हे अत्यंत भरपूर असं आहे, पण त्या सगळ्यामधून एकच सूर निघालेला आहे आणि ते म्हणजे परमात्म्याचं नाम. कारण आत्मज्ञानासाठी पहिली जी सुरुवात आहे ती भगवंताच्या नामाचीच. जी अनेक पुराणं आपल्याकडे आहेत त्याच्यामध्ये एक गरुड पुराण आहे बरं का. मग ते गरुड पुराण सामान्य लोक घरी ठेवायला सुद्धा घाबरतात, कारण त्या गरुड पुराणामध्ये माणूस मेल्यानंतर तो कुठल्या कुठल्या अवस्थेला जातो, त्याचं प्रारब्ध कसं असतं, संचित कसं असतं, त्याच्याप्रमाणे त्याचा जीवाचा प्रवास कसा होतो याचं सगळं वर्णन केलेलं आहे. आणि जेव्हा माणूस एखादा घरचा माणूस जर गेला तर ते गरुड पुराण वाचतात, पण तोपर्यंत ते घरी सुद्धा ठेवायला सगळ्यांना धाकधूक अशी होत असते. तर अनेक विषय जे आहेत ते पुराणांमध्ये सांगितलेले आहेत, पण माणूस हा आत्मज्ञानाला कसा प्रवृत्त होईल यासाठीच या सगळ्यांची रचना आहे. तर माऊली असं म्हणतात, चहुवेदी जाणं साही शास्त्र कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. या सगळ्या पुराणांचं मर्म काय आहे तर ते परमेश्वराचं नाम हेच आहे, त्याचं गुणवर्णनच त्याच्यात केलेलं आढळत आहे. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात पहिल्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वरीच्या की गीता हे काय आहे तर ते वेदांचं लोणी आहे. वेद हे दूध आहे, व्यासबुद्धीनी त्याची घुसळण झाली आणि लोणी हे निघालं, त्याला ज्ञानाचा अग्नी दिला आणि विवेकाची कळसणी घातली. म्हणजे सगळं काही जसं आपण घरी करतो ना, लोणी काढायला आधी दूध असतं ते तापवतो, मग त्याला विरजण घालतो तेही योग्य तापमानावर, मग नंतर ते त्याचं दही होतं, दह्याची घुसळण होते, त्यातून लोणीवर निघतं आणि ताक जे आहे ते खाली राहून जातं. तसं हे सगळं जे 18 पुराण वेदशास्त्र हे सगळे अध्यात्मा मार्गाचेच प्रकाशक आहेत आणि ती वाट, त्या वाटेने आपण जात असताना आपल्याला त्यातून एकच सार लक्षात येतं की सामान्य माणसांनी सुरुवात कशापासून करायची असते, तर परमेश्वराच्या नामापासून जी आहे ती सुरुवात करायची असते. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. माऊली सांगतात की सर्व जीवांमध्ये शिव हा सामावलेला आहे. ज्याप्रमाणे सूर्य असतो ना, त्याच्यावर ढग आले की सगळं झाकळून जातं, तसं आपल्या मनामध्ये अविद्येची अनेक कुट्टं जमलेली असतात. त्यामुळे आतमध्ये जो शिव आहे, जो परमात्मा आहे, तो आपल्याला दिसत नाही. त्यासाठीचा जो साधनक्रम आहे त्याच्यासाठी नाम तू घे. हा हरिपाठ तुझ्या समोर ठेवला आहे, त्यातून तू स्वस्वरूपाची ओळख जी आहे ती करून घे असं माऊली म्हणतात. हरिपाठ ज्ञानदेवा पाठ, हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिस. नाम हेच वैकुंठ. बघा, आपण एखाद्या सुनसान रस्त्यावरून चाललो असलो ना तर आपल्याला भीती वाटते, आजूबाजूला कोणीच नसेल तर सोबत हवी असं वाटतं. एखाद्या घनदाट जंगलामधून आपण चाललोय आणि नुसता पाचोळ्यांचा जरी आवाज झाला तरी मन घाबरतं, असं वाटतं कुणी आलं तर नाही, एखादं जनावर तर नाही, साप तर नाही. हे आपण का घाबरतो? याचं कारण आपल्या आत जो आपला परमेश्वर आहे, परमात्मा आहे, जो आपला अखंड सोबती आहे आणि तो काही आपल्याला त्याची ओळखच नसते. त्या स्वस्वरूपाची ओळख व्हावी, ते स्वस्वरूप आपल्याला कळावं म्हणून माऊलींनी आपल्याला हरिपाठ जो आहे तो हरिपाठ हा सांगितलेला आहे. वैकुंठ म्हणजे विष्णुलोक आणि त्या वैकुंठाचं वैशिष्ट्य आहे की तिथे भगवंताचे भक्तच फक्त राहतात. तर भूलोकी आपल्याला वैकुंठ आणता येतो जेव्हा आपण त्या परमेश्वराचं नाम हे सतत घेतो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.